नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कवठेमहांकाळ तालुक्यात शिवसेनेच्या वतीनं मुकबधीर विद्यालयात फळांचं वाटप करण्यात आलंय. कवठेमहांकाळ इथल्या वात्सल्य मुकबधीर निवासी शाळा, शिवाजीराव बापू शेंडगे मतिमंद मुलांची निवासी शाळा इथं वाढदिवसानिमित्त फळांचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. पक्ष संघटक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिंदे यांच्या हस्ते शिवसेना तालुका पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी ज्ञानेश्वर सुतार, महेश सूर्यवंशी, अजित पाटील, सचिन धेंडे, रोहित जाधव, काकासो मुडदे, पदाधिकारी, शिक्षक, स्टाफ, कर्मचारी, सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं कवठेमहांकाळ शिवसेना शिवसेनेच्या वतीनं व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही अचानक तुम्हाला न सांगता आलो, त्याबद्दल पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्ही आम्ही लेट येऊन देखील आमच्या या ठिकाणी व्यवस्था चांगल्या पद्धतीने करून दिली, त्याबद्दल आभार मानतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम धडाडीचं आहे, सर्व महाराष्ट्राला माहित आहे. ते काय आता जास्त त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा मुलांना अगोदरच जेवणाला वेळ झालेला आहे, त्यामुळं थोडक्यात आम्ही दोन शब्द बोलू. एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात एक वर्षापासून सर्व धडाडीची कामं, नेतृत्व एक नंबर चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करत आहेत महाराष्ट्राचं आणि सर्व निर्णय मोठे मोठे धडाडीने घेत आहेत. त्यामध्ये आरोग्य आरोग्याचा विषय असेल, मुलांच्या शिक्षणाचा असेल, अन्य काही सर्व घटकामध्ये सर्व सर्व लोकांना लाभ कसा मिळेल यांना याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आणि फक्त ते चार तास झोप घेतात, इतर वेळेला समाजासाठी सगळं काम करत असतात. तर असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला पहिल्यांदाच लाभलेले आहेत आणि त्याबद्दल आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. पुन्हा एकदा शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि फळ वाटपाचा कार्यक्रम सुरू करूया.